AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोला येथे भाषण केलं, पवारांना कधी सोडणार नाही. मुंबईला गेला तिकडे जाऊन बसला. ज्याला बसायचं कुठे ते कळत नाही, त्याला योग्य ठिकाणी तुम्ही बसवा. शरद पवार. माझ्या शब्दांवर तुम्ही डॉक्टरांना निवडून दिलं. माझी चूक झाली. मला वाटलं साधा माणूस आहे. जनतेची साथ सोडणार नाही. शरद पवार. शरद पवार यांच्याकडून अमित भांगरेंना 2024 विधानसभेसाठी हिरवा कंदील.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.